नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेल बघून आपल्या व्हिडिओला क्लिक केलेलं असेल शेतकरी मित्रांनो, नाही का? तर आजच्या ब्लॉगिंगमध्ये आपण बघूया की या चिन्हा काय दर्शवते आपल्याला, सरकारकडून जे जाहीर होतात आपल्याला न्यूज चॅनलमधून, वृत्तपत्रातून आपल्याला माहिती मिळते. तर काय माहिती दर्शवते हे चिन्ह, तर आपण आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. कारण की आता जवळच लागताच मिरूग येणार आहे म्हणते, पावसाळा म्हणजे केरळमध्ये आलेलाच आहे म्हणते आणि लवकर येणार आहे म्हणते. तर पाऊस जास्त आहे म्हणते, कोणी कोणी कमी आहे म्हणते. तर माझे तो व्हिडिओ येतच आहे शेतकरी मित्रांनो. तर चला, तर पावसाळा कमीच आहे असं सर्वसाधारण सांगतात शेतकरी मित्रांनो. आता जूनमध्ये ही गॅप पडणार आहे म्हणते, खंड पडणार आहे म्हणते, असं आपल्याला माहिती होत आहे. तर चला, तर ह्या पावसाळ्याचा पाण्याचा भाग झाला, आपला विषय आहे हे चिन्ह काय दर्शवतात. तर आपण चालू करूया शेतकरी मित्रांनो आपल्या व्हिडिओला. बघा, तर सर्वात पहिले चिन्ह दर्शवणारे चिन्ह आहे शेतकरी मित्रांनो येलो अलर्ट. म्हणजे येलो अलर्ट असं चिन्ह दर्शवतात का बा पुढील काही दिवसामध्ये हवामानाच्या बदलामुळे संकट ओढू शकते शेतकरी मित्रांनो. ह्या सतर्कतेचं चिन्ह दिसून येतात. म्हणजे पुढील काही दिवसामध्ये वातावरण बिघडण्याची शक्यता आहे, तुम्ही नागरिकांना सतर्क राहण्याची, तुम्हाला सावधगिरी बाळगायची हे चिन्ह दर्शवते. म्हणजे बा तुम्ही सावधान होऊन जा, हे आपल्याला या चिन्हाच्या माध्यमातून अशी माहिती मिळते शेतकरी मित्रांनो. सर्व नागरिक सतर्क होतील का बा पुढील काही 5 दिवसात वातावरण बिघडण्याची शक्यता आहे. दुसरा आहे शेतकरी मित्रांनो ऑरेंज अलर्ट. ऑरेंज अलर्ट म्हणजे काय शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे येणाऱ्या संकटासाठी नागरिकांनी तयार राहावे म्हणून हे चिन्ह आपल्याला प्रशासनाकडून जाहीर करण्यात येते शेतकरी मित्रांनो. ऑरेंज अलर्ट म्हणजे नैसर्गिक आपत्तीमुळे येणाऱ्या संकटासाठी नागरिकांनी सतर्क राहावे आणि आपण स्वतःही सतर्क राहावे, असा या चिन्हाचा अर्थ होतो शेतकरी मित्रांनो. म्हणजे आता समजा आता येलो अलर्ट पहिले जारी करण्यात येते आणि मग येतो ऑरेंज अलर्ट. म्हणजे सतर्क राहावा तुम्ही, एकदम येणारच आहे. दुसरा आहे शेतकरी मित्रांनो रेड अलर्ट. रेड अलर्ट काय म्हणते, नैसर्गिक आपत्ती ओलांडल्यानंतर नागरिकांनी सतर्क राहण्यासाठी हा अलर्ट जारी करण्यात येतो शेतकरी मित्रांनो. यामध्ये लोकांनी स्वतःला आणि इतरांना सुरक्षित ठेवावे. म्हणजे समजा आता नैसर्गिक आपत्ती आली पहिले येलो अलर्ट आला, नंतर ऑरेंज अलर्ट आला, नंतर रेड अलर्ट आला. म्हणजे नैसर्गिक आपत्ती ओलांडल्यानंतर समजा आता पूर आला, कुठे काही झाडे पडले, कुठे पूल घसरला, म्हणजे रेड अलर्ट दिल्या जाते. म्हणजे पाणी आल्यानंतर जमीन दलदल होते, पूर येते, नाल्याच्या ठिकाणी जायचं नाही. तुम्हाला चिन्ह दिसतच असेल, फोटो दिसत असेल शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही सावधान राहा, इतरांनाही सावधान करा. काही बिल्डिंगा राहतात 10-10 म्हणजे 50-50 वर्षामधल्या, 100-100 वर्षामधल्या, त्या पाणी म्हणजे नैसर्गिक आपत्ती संपली, त्या पाणी म्हणजे वातावरण मोकळं झालं की काही ना काही झाडं पडू शकतात, खंबे पडू शकतात, काही होऊ शकते. आपल्याला रोडनं चालतो आपण, गाडी घेऊन चालतो, तर त्यांनाही आपलं नुकसान होऊ शकते शेतकरी मित्रांनो. रेड अलर्ट जारी करण्यात येते काही ठिकाणी, म्हणजे जसं पूरस्थिती राहते, काही गावं म्हणजे नदीच्या काठा राहतात, त्यांना येलो म्हणजे रेड अलर्ट जारी करण्यात येते शेतकरी मित्रांनो काही ठिकाणी. म्हणजे सतर्क राहा आणि इतरांनाही सतर्क करा. चौथा आहे शेतकरी मित्रांनो ग्रीन अलर्ट. म्हणजे याचा अर्थ असा होते, सगळं काही स्टॉप झाल्यानंतर याचा अर्थ असा होते संबंधित ठिकाणी कुठलाही धोका नाही, सर्व काही ठीक आहे. म्हणजे सगळं काही ओसरल्यानंतर, पूर ओसरल्यानंतर, काही स्टॉप झाल्यानंतर, सर्व काही लाईन दुरुस्ती झाल्यानंतर आता ग्रीन अलर्ट दिल्या जाते, म्हणजे सर्व नागरिक शांत होल्या जाते शेतकरी मित्रांनो. या चार आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला चार अलर्ट जारी करण्यात येते. आता तुम्हाला माहिती समजलीच असेल शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला कशी वाटली ही माहिती नक्की कमेंटद्वारे सांगा आणि दुसऱ्यांनाही सांगा शेतकरी मित्रांनो. हा व्हिडिओ सर्वात जास्त शेअर करा आणि काही चुकले असेल तर मलाही सांगा शेतकरी मित्रांनो, कमेंटद्वारे सांगा. कशी वाटली ही माहिती? पुन्हा भेटूया शेतकरी मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.